जालन्यातील मानेगाव जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाची बदली रोखण्यासाठी गावकऱ्यांचं शाळेसमोर आंदोलन. आज दिनांक अकरा रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात तब्बल तीन हजार जिल्हा परिषदेत शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. काल बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्तीचे आदेश देण्यात येऊन बदली झालेल्या ठिकाणी रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या बदली करण्यात आलेल्या शिक्षकांमध्ये जालन्यातील मानेगाव जिल्हा परिषद शाळेतील संतोष नागवडे या शिक्षकाचा देखील समावेश आहे. नागवडे यांनी मानेगाव जिल्हा परिषद शाळेचा कायापालट केल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. शाळेत दर्जेदार शिक्षण मिळत असल्यानं गावकऱ्यांनी त्यांच्या बदलीला विरोध केलाय. नागवडे यांची झालेली बदली रोखण्याच्या मागणीसाठी गावातील नागरिकांनी जिल्हा परिषद शाळेसमोर ठिय्या आंदोलन करत घोषणाबाजी केली आहे. नागवडे यांची बदली न रोखल्यास सोमवारपासून तीव्र आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांसह विद्यार्थ्यांनी दिला आहे.
शासनाचा मागणी पूर्ण, आमची मागणी पूर्ण.
आमची मी दत्तात्रय देवदास जाधव, उपसरपंच, मानेगाव खालसा, केंद्रीय प्राथमिक शाळा मानेगाव खालसा, तालुका जालना या ठिकाणी आमचे ना श्री नागवडे सर म्हणून हे गेल्या दोन तीन वर्षापासून इथे कार्यरत होते. तर त्यांची शासनाने मध्यंतरीच जून महिन्याच्या महिना सोडून या आजच्या दिवशी मागील या कालच्या दिवशी शासनाने ऐनवेळीस बदली केली. या बदलीचा आम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थ्याच्या पालकांना त्याचा दुष्परिणाम झाला. त्याचं कारण असं की ऐनवेळेस केलेल्या बदलीचा दुष्परिणाम सरांनी केलेले कार्य हे अर्धवट सोडून चालल्यामुळं सर्व पालकांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि श सर्व पालकांचे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की आमचे सर आम्हाला याच शाळेवर राहावे अशी सर्व पालकांची तीव्र इच्छा आहे. आ आमच्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा शासनाच्या परिपत्रकाचा विरोध होऊ नये असा कोणताही हेतू नाही आहे, परंतु आमच्या शासनानं पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या भावना समजून घ्याव्यात हीच आमची अपेक्षा.
आता मागणी काय तुमची?
आमची आम अशी मागणी आहे की स शासनाने आमच्या भावनेचा आधार करून शि दोन्ही शिक्षकांना होता होत होईपर्यंत नागवडे सर, कुलकर्णी सर यांना आमच्या याच शाळेवर परत पाठवावे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही.
नवीन सर तर आले असतील ना आता?
न नवीन सर पण रुजू झालेले आहेत, परंतु सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांच्या मनात असंतोष असा निर्माण असा आहे की नवीन शिक्षकांबद्दल की त्यांना की नवीन शिक्षक स्पर्धा परीक्षा, जे एन एम एस परीक्षा किंवा नवोदयची परीक्षा त्यांच्याकडून होईल का, किंवा त्यांच्याकडून ती प्रॅक्टिस त्यांच्या विद्यार्थ्याकडून केल्या जाईल का, किंवा त्यांच्या हातून जे नागवडे सरांकडून चार चार दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस विद्यार्थी एक एक वर्षात दोन दोन वर्षात नवोदयला गेलेले आहेत, ते ते ही अपेक्षा त्या सरांकडून पूर्ण होईल का, हीच पालकांच्या मनात संभ्रम आहे. म्हणून पालक आज रोजी विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवायला धजत नाही आहे.
आमच्या गावकऱ्याची एकच मागणी आहे, श्री नागवडे सर हे आमच्या शाळेमध्ये खूप चांगलं शिकवतात आणि ते असतील तर विद्यार्थी राहणार आहेत आता, नाही तर सगळे पा पालक लोक त्या लेकरांच्या टिशा काढून घेणं घेऊन जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आत्ता असा निर्माण झालेला आहे की शैक्षणिक वर्ष अर्ध्या अर्ध्यामध्ये आणि सरांनी नवोदय परीक्षेची तयारी करून घेतलेली आहे. आता दोन महिन्यावर नवोदयची परीक्षा आलेली आहे, अर्धवट विद्यार्थ्यांचा अभ्यास राहिलेला आहे आणि मुलं पण खूप हुशार झालेले आहेत. त्याच्यानंतर महादीपची परीक्षा असेल, मंथमची परीक्षा असेल, स्कॉलरशिपची परीक्षा असेल, ह्या सगळ्या परीक्षेची तयारी चालू आहे आणि अर्ध अर्ध शैक्षणिक वर्षामध्ये सरांची बदली झालेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण पालकामध्ये असंतोषाचं वातावरण आहे आणि प्रत्येक पालकाची अशी इच्छा आहे की आता जर सरांची बदली जर कॅन्सल नाही झाली तर सोमवारपासून बरेचसे पालक, जवळपास पन्नास साठ पालक उपोषणाला बसणार आहे. आणि जर या शाळेची पटसंख्या कमी झाली किंवा शिक्षकाची संख्या कमी झाली आणि विद्यार्थ्यांनी जर टिशा काढून घेऊन गेल्या तर ही सगळी जबाबदारी ही प्रशासनाची राहणार आहे. याच्यामध्ये पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा कोणत्याही प्रकारचा रोल नाही आहे. त्याच्यामुळं ही गंभीरता शासनाने समजून घ्यायला पाहिजे, प्रशासनाने समजून घ्यायला पाहिजे. आणि याच्यानंतर जर आता समजा शासनाने प्रशासनाने हे जर ऐकलं नाही आणि ह्या शाळेची पटसंख्या कमी झाली, शिक्षकाची संख्या जर कमी झाली तर ही सगळी जिम्मेदारी प्रशासनाची राहणार.
आमची एकच मागणी आहे की सरांची बदली कुठं न होता आमच्या शाळेतच व्हावी, कारण की त्यांच्याशिवाय आमची शाळा खूप अधुरी आहे आणि त्यांची सवय अशी इतकी लागली मुलांना की ते शाळेत ये- येण्यासाठीही तयार नाही आहेत. त्यासाठी सरकारला एकच मान्य एकच विनंती आहे की सरांना इथंच, नागवडे सरांनी इथंच राहावं.